आलेल्या सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांना विनंती आहे की त्यांनी व्यासपीठाच्या ठिकाणी यायचंय आणि या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घ्यायचा आहे. 2024चा उत्तरार्धाचा शेवटचा दिवस आणि तुमच्यासाठी आम्ही रंगतदार कार्यक्रम घेऊन आलेलो आहोत. महाराष्ट्राची आवडती लोककला म्हणजेच लावणी, आणि फक्त लावणी नसणार आहे, फोक वेस्टर्नचा नजराणा तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. शिवप्रतिष्ठान सामाजिक संस्था बेलपाडा आयोजित KHARGHAR MAHOSTAV आणि आयोजक आहेत सन्माननीय शत्रुघ्न काकडे सर आणि सन्माननीय विजयजी पाटील यांच्या संयुक्त विद्यमानाने आपण हा KHARGHAR MAHOSTAV आणि या सर्व कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घेत आहोत. आणि आजच्या दिवसाचं खास आकर्षण म्हणजेच महाराष्ट्राची लोककला, आवडती लोककला लावणीचा ठसका, लावण्यवतींचा दिलखेच नजारा तुम्हाला पाहायला मिळणार आहे. अर्थातच कार्यक्रमाची आपण काही क्षणातच सुरुवात करणार आहोत. आलेल्या सर्व खारघर रहिवाशांचे मी स्वागत करतोय आणि त्यांना विनंती करतोय या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद लुटण्यासाठी व्यासपीठाच्या ठिकाणी यायचं आहे. अर्थातच कार्यक्रमाची सुरुवात आपण करतो आहोत. कोणत्याही कार्यक्रमाची सुरुवात हिंदू संस्कृतीत गणपती बाप्पाच्या नामस्मरणाने करतो. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाची सुरुवात देखील आपण गण घेऊनच करणार आहोत.
देवा तुझ्या दारी आलो गुणगान गाया, तुझ्या इना माणसाचा जन्म जाई वाया. हे देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी रवींद्राची माया.
ओंकाराचं रूप तुझं चराचरामंदी, झाड येली पाना संग फुल तू सुगंधी, भक्ताचा पाठीराखा गरिबाचा बाली, माझी भक्ती तुझी शक्ती एक रूप झाली, देवा दिली हाक उद्धार कराया, आभाळाची छाया तुझी समुद्राची माया.
माहिती असेल सर्वांना सुलोचना पवार, त्याचप्रमाणे सुरेखा पुणेकर ताई, अनेक लावण्य सम्राज्ञी झाले. त्यामुळे ही जी लावणी कला प्रकार आहे तो महाराष्ट्रात लोकप्रिय झाला आणि या लोकप्रिय कलाप्रकार या आमचे सर्व कलाकार पुढे नेत आहेत. याचा खरंच अभिमान वाटतो आपल्याला. महाराष्ट्रामध्ये अनेक संत सज्जनांचं महाराष्ट्र म्हणून ओळखलं जातो, त्याप्रमाणेच महाराष्ट्रामध्ये अनेक कलाकार निर्माण झाले आणि त्यांनी मनोरंजनाने तुमचं विश्व, तुमचं हृदय जिंकलं. अशाच लावणी सम्राज्ञींना खरंच मानाचं मुजरा आणि त्या सर्व लावणी सम्राज्ञीसाठी जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवा, कारण या लावणी सम्राज्ञीमुळे आज लावणी हा कला प्रकार लोकप्रिय झाला आपण पाहू शकतो. आणि या अशा कार्यक्रमात म्हणजे KHARGHAR MAHOSTAV असू देत किंवा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमात लावणीचा ठसका पाहिल्याशिवाय आपल्याला मनच चैन होत नाही. पण लावणीचा ठसका पाहताना काय काय प्रकार आपल्याला आवडतो माहिती आहे ना? शिट्ट्या आणि टाळ्या, बरोबर ना? हो की नाही? शिट्ट्या आणि टाळ्या. मग टाळ्या तर वाजतात, मग शिट्ट्या तरी येऊ देत ना. शिट्ट्या पण येऊ देत आणि तुमच्या टाळ्या पण येऊ देत, तर आमच्या कलाकारांना एक हुरूप मिळेल, एक ऊर्जा मिळेल. जरा जोरदार टाळ्या वाजवा ना, जरा शिट्ट्या वाजवा.
असं तरुणपणा नको फिरू ग पुन्हा, असं तरुणपणा नको फिरू ग पुन्हा, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या जना, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या जना, तुला नजर लागल ग जाऊ नको तुझ्या जना.
या 2024चा शेवटचा दिवस अविस्मरणीय करण्यासाठी आमचे सर्व कलाकार तुमच्या सेवेत रुजू झालेलो आहोत. फक्त आम्हाला एकच कलाकाराला मगाशी सांगितल्याप्रमाणे एकाचीच अपेक्षा असते तुमच्याकडून, टाळ्या.
जरा जोरदार टाळ्या वाजवा, कारण तुमच्या विभागातील नवी मुंबई, मी डोंबिवलीचा आहे, तुमच्याच विभागातील ही लावण्य सुंदरी यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवा. सुश 22 या नावाने प्रचलित आहेत आणि अनेक कला प्रकार ते जगत आहेत. त्यांची टीम संपूर्ण तुमच्या सेवेत या नवी मुंबईमध्ये कार्यरत आहे आणि या 2024च्या उत्तरार्धात तुमच्या मनोरंजनासाठी आणि मला देखील संधी दिल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार सुषमा मॅडम. आणि असाच कलांचा आविष्कार तुमच्यासाठी घेऊन येणार आहोत. फक्त तुमच्या टाळ्या वाजल्या पाहिजेत फक्त, बस.
माझी दिलबरा ग, दिलबरा ग, तू माझी दिलबरा ग, हो दिलबरा ग, तू माझी दिलबरा ग. हो आजवर नव्हतं मला प्रेम झालं कुणाशी, जुळलंय पहिल्यांदा मन तुझ्या मनाशी. हो आजवर नव्हतं मला प्रेम झालं कुणाशी, जुळलंय पहिल्यांदा मन तुझ्या मनाशी. हात हात देना साथीला येना, हात हात देना साथीला येना, सोडून हा नखरा ग. दिलबरा ग, तू माझी दिलबरा ग, हो दिलबरा ग, तू माझी दिलबरा ग, दिलबरा ग, तू माझी दिलबरा ग, हो दिलबरा ग, तू माझी दिलबरा ग.
हृदय तुम्ही जेलबंद केलेत, बरोबर ना? हो की नाही? आवाज नाही आला. आवडतोय की नाही कार्यक्रम? मला नाही वाटत असं आवडतोय असं. आवाजच नाही तुमचा, टाळ्या नाही, शिट्ट्या नाही, काहीच नाही. आवडतोय? व्हेरी गुड यार. अजून व्हेरी गुड, व्हेरी गुड. जरा नवी मुंबई क्वीन साठी जरा जोरदार टाळ्या. त्यांच्या अनुषंगाने हा कार्यक्रम आम्ही सादर करू शकतोय. या विभागातील, तुमच्या या विभागातील सुप्रसिद्ध नृत्य कलाकार म्हणून त्यांची ख्याती आहे. सुश 22 या नावाने इंस्टाग्रामवर तुम्ही त्यांना फॉलो करू शकता, त्यांचे कार्यक्रम, त्यांच्या रील्स पाहू शकता आणि त्यांची सर्व टीम आज तुमच्यासमोर 2024च्या उत्तरार्धात तुमची सेवा करण्यासाठी, तुमचं मनोरंजन करण्यासाठी आम्ही सगळे सज्ज झालेलो आहोत आणि 2025चं स्वागत करण्यासाठी देखील आपण सर्वजण सज्ज झालेलो आहोत. ओके, 2025च्या स्वागतासाठी फक्त काही तास उरलेले आहेत आणि या 2025च्या स्वागतासाठी आम्ही सर्व कलाकार सज्ज झालो आहोत. तुम्ही सुद्धा मायबाप रसिक प्रेक्षक आमचा कलेचा आविष्कार पाहण्यासाठी.
वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. वेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो बंदराला ग पारू, दर्या देखून गेला. जाऊ चल गो बंदराला ग पारू, दर्या देखून गेला. हार निघालाय सोन्याचा, मान देवाला दर्याचा. देवा वादळ नको दर्याला, नको उजाड पारू घराला, आज सणाचे दिसाला. पोर झिल्ली निघालाय दमानीला, कोली काशीराम नखवा. पोर करलय धंद्याला न जाऊ चल, मावऱ्याची रास घालावला. लोक जमलय गो बघावला, माझे वेसावचे पारूला. तुझा नाखवा बघ कसा सजलय, तुला आनंद मनान झालय, आज पुनवेचे दिसाला. तुझे हातान घालीन हिरवा चुरा, आपले लग्नाचे दिसाला. नवस करून देवाला न भरीन सिंदूर तुझे माथ्याला.
बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. बेसावची पारू नेसली गो, नेसली गो नवा सारा. जाऊ चल गो 15 लाख पारू दर्याचे पुंजेला. जाऊ चल गो 15 लाख पारू.
जरा जोरदार टाळ्या. अगं पारू, वाजव की टाळ्या. चला बघा, मी सांगितलं बरोबर, महाराष्ट्र हा संत सज्जनांचा महाराष्ट्र, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आणि विविध देवदेवतांनी नटलेला महाराष्ट्र. मग आपण या कार्यक्रमात तुम्हाला KHARGHARमध्ये राहून अनेक देवदेवतांचं, आताच बघा कोलीवाड्याला आपण जाऊन आलो, बरोबर ना? मग अनेक देवदेवतांचं दर्शन देखील या कार्यक्रमात तुम्हाला घडणार आहे. आपण जाणार आहोत आता खंडोबा, महाराष्ट्राचं कुलदैवत, येळकोट येळकोट जय मल्हार याची गर्जना घोषणा आपण करतो, तो म्हणजे मार्तंड देव. आणि या मार्तंड देवाचं गीत नृत्य साकार करण्यासाठी आमचे सर्व कलाकार सज्ज झालेले आहेत. इथे KHARGHARला राहून आपण विविधतेने नटलेला महाराष्ट्र पाहणार आहोत आणि विविधतेने नटलेले हे नृत्य प्रकार, नृत्य आविष्कारांचा आनंद लुटणार आहेत. मी सर्व प्रेक्षकांना विनंती करतो, त्यांनी समोर या, असं समोर येऊन पाहावं, या कार्यक्रमाचा मनमुराद आनंद घ्यावा. आणि तुम्हा सर्व मायबाप रसिक प्रेक्षकांचे परत एकदा विनम्र अभिवादन करून या KHARGHAR महोत्सवामध्ये आजचा दिवस अविस्मरणीय करण्यासाठी आम्ही सर्व कलाकार सज्ज झालेले आहोत. आणि इथे राहून, KHARGHARमध्ये राहून आपण त्या मार्तंड आणि या देवाचं आपण जे कुलदैवत आहे खंडोबा राया, या खंडोबा रायाचं आपण दर्शन घेणार आहोत. जरा जोरदार टाळ्या वाजवा आणि बोला येळकोट येळकोट. व्हेरी गुड यार, येळकोट येळकोट.
जय मल्हार.
लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, अन गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. सासू सासर प्रेम आई बापावानी, घरामध्ये सुखी मी करा राणी. सासू सासरे ते माई बापवानी, घरामध्ये सुखी मी घराची घराणी. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. करून तयारी बाई बांधल गठुड, धाकला या दीर गाडी हाकतोय पुढ. तयारी बाई बांधल गठुड, धाकला दीर गाडी हाकतोय पुढ. मला मोठी गड पायाची, हौस मला मोठी गड पायाची, गड जेजुरी जायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. लावणी राऊळी धरील मल्हारीची पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई. लावणी राऊळी धरील मल्हारीचे पायी, गळ्यामध्ये भंडारी विलास गान गाई. मल्हारीचं गीत गायाची, आवड मल्हारीचं गीत गायाची, गड जेजुरी जायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. लगबग लगबग माझ्या रायाची, लगबग लगबग माझ्या रायाची, गड जेजुरी जायाची. गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची.
बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, दादा हा कलाकार होणार. जरा या लहान कलाकारासाठी आमच्या जोरात जोरदार टाळ्या वाजवा. काय स्माईल होती, खरंच अतिशय सुंदर. आणि तो स्वतःच चढत आला ना इथे. काय बोलताय? जेजुरीचा आहे? अरे वा, याला बोलतात दुग्ध शर्करा युग. जरा लहान बालकलाकारासाठी, चिमुकल्यासाठी जरा जोरदार टाळ्या बोला. जेजुरीचं आहे आणि येळकोट येळकोट जय मल्हार त्याला गाणं समजलं. मी सांगतो 100% आजचा 2024 उत्तरार्ध आहे, त्याला तो नृत्य डान्सर किंवा एखादा कलाकार तरी होणारच. काय मॅडम, बरोबर ना? स्वतः तो चढत आला ना इथे. वाव यार, व्हेरी गुड यार. म्हणजे बघा, आमचा जो कला प्रकार आहे तो या लहान चिमुकल्यापर्यंत जरी त्यांच्यापर्यंत आपण पोहोचला, मग या टाळ्यांसाठी टाळ्या झाल्याच पाहिजे ना आमच्या या दोन कलाकारांसाठी. सुंदर असं डान्स केला त्यांनी, बरोबर ना? अशाच नृत्याचा आविष्कार आपण घेऊन येणार आहोत तुमच्यासमोर. आणि या 2024चा शेवटचा दिवस अविस्मरणीय करण्यासाठी आमचे सर्व कलाकार तुमच्या सेवेत रुजू झालेले आहोत.
प्रेमावर भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं, प्रेमावर भरलं ग तुझं आता मन भरलं ग तुझं. गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला, गद्दारी करून तूच म्हणती गद्दार मला. पाखर आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला. स्वर्गापायी ठेवलं आता नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. हो, स्वर्गापायी ठेवलं आता नव्हती तुझी इच्छा, आता नवीन जीवनाला तुझ्या देतो मी शुभेच्छा. आधी चुकलो होतो मी म्हणून चुकलो होतो मी, आधी चुकलो होतो मी म्हणून चुकलो होतो मी. धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला, धोका देऊन तूच म्हणती धोका मी दिला.
केलं ना आता तुला पिल्लू.
पाखरा आजाद केलं तुला, पाखरा आजाद केलं तुला.
काही चित्रपट आपल्या नेहमी स्मरणात आहेत. कालच मी तो चित्रपट पाहिला, अशी बनवा बनवी. आवडतो ना सगळ्यांना? लक्ष्मणकांत बेर्डे, सचिन पिळगावकर, अशोक सराफांचा एक अविस्मरणीय असा चित्रपट अशी ही बनवा बनवी. पाहिलाय ना सर्वांनी? काका, पाहिलाय ना तुम्ही? अशी ही बनवा बनवी अजरामर. कितीही पाहिला, कालच पाहिला मी, किती वेळा पाहिला तरी त्यातली गाणी, त्यातले जे विनोद, अशोक सराफ, लक्ष्मणकांत बेर्डे असे अनेक मान्यवर होऊन गेले. लक्ष्मणकांत बेर्डे आपल्यात नाही आहेत, पण कायम स्मरणात राहणारा लक्षा हा अजरामर झाला. जरा लक्षा दादासाठी जरा जोरदार टाळ्या लक्ष्मीकांत बेर्डेसाठी. आणि तो अजरामर पिक्चर अशी बनवा बनवी मधलं एक गीत आमचे सर्व कलाकार घेऊन येतात. लक्ष्मणकांत बेर्डेंना ही भावपूर्ण श्रद्धांजली आम्ही सर्व कलाकार त्यांच्या वतीने त्यांच्यासाठी, लक्ष्मीकांत बेर्डेंसाठी खास असा हा गीत, हा नजराणा घेऊन येत आहेत. सर्व कलाकारांसाठी जरा जोरदार टाळ्या आणि लक्ष्मणकांत बेर्डेंसाठी जरा जोरदार टाळ्या. आणि हा हो, हे विशेष आहे, साई साई आणि सुषमा सुषमा दोन्ही नाव सेम.
प्रेमात रंग भरताना दुनियेस काळ यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे, हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. मोहनिया ऐसी जाऊ नको, मोहनिया ऐसी जाऊ नको.
वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. प्रेमात रंग भरताना दुनियेस हृदय वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. पाकळी पाकळी उमले प्रीत भरलेली हाय हाय. पाकळी पाकळी उमले प्रीत भरलेली हाय हाय. उसळून यवनाचे या नयनात रंग यावे. हळवे तरंग बहराचे तो अंतरी फुलावे. हृदय वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. हृदय वसंत फुलताना प्रेमास रंग यावे.
जखमात मदन बाणांच्या मन दरवळून जावे. हृदयी वसंत फुलताना प्रेमास रंग यावे. प्रेमात रंग भरताना दुनियेस का डरावे. प्रेमास रंग यावे, प्रेमास रंग यावे.
प्रेक्षकांचे आम्हाला खरंच मनापासून धन्यवाद मानावं लागतंय की तुमच्यासोबत आम्ही हा 2024चा शेवट केला. खरंच मनापासून धन्यवाद आणि तुमची रजा घेतोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्र. Happy new year.